आमदार संग्राम जगताप यांची केंद्राकडे जिल्हा विभाजन आणि विमानतळाची मागणी. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेच्या भूमिपूजनासाठी नागरी विमान वाहतूक विभागाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे अहिल्यानगर येथे आले होते. सोमवारी तेरा जानेवारी रोजी दुपारी पाच वाजता आमदार संग्राम जगताप यांनी त्यांच्याकडे जिल्हा विभाजन आणि अहिल्यानगर शहरात विमानतळाची मागणी केली आहे.
मागणी
आज आमच्या आमदारांनी आणि सर्व इथल्या नागरिकांनी ती मागणी केली आहे. मला असं वाटतं की देशामध्ये कुठेही जर नव्यानं विमानतळ करायचं असेल तर त्याची जागा जी लागते ती राज्य सरकार देत असते. कुठेही देशात कुठेही तुम्ही विमानतळ करा, एकदा राज्य सरकारनं भूसंपादन करून आम्हाला दिल्यानंतर पुढचं काम आमचं असतं, केंद्र सरकारचं असतं. त्यामुळे आमचे आमदार संग्राम भैया असतील, त्यांचे सगळे या ठिकाणचे त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांना माझी तीच विनंती मी त्यांना केली <coughs> की शेवटी राज्य सरकारचे प्रतिनिधी आपण सगळे आहात, त्यामुळे या ठिकाणी या भागाला नवीन विमानतळाचा जो विचार आपला आहे त्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करून आपण एखादी जागा ही ताब्यात घेतली पाहिजे. त्याचं भूसंपादन हे राज्य सरकार करतं आणि मग आमच्याकडे याच्या माध्यमातून विमानतळाचं त्या ठिकाणी निर्माण होतं.
नाईट लँडिंगचा प्रश्न आहे, अनेक वर्षापासून प्रलंबित होता.
मी कालही सांगितलं की शिर्डीच्या नाईट लँडिंगचा प्रश्न सुटलाय. त्या ठिकाणी सीआयएसएफ ची मॅनपॉवर लागत होती, एटीसी ची मॅनपॉवर लागत होती, ते दोन्ही प्रश्न संपलेत. या देशाच्या गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या खात्याकडनं, होम मिनिस्ट्रीकडनं सीआयएसएफ ची मॅनपॉवर आम्हाला हवी होती. मी त्यांना विनंती केल्यानंतर दोन दिवसातच पंचेचाळीस लोक पाहिजे होती, पंचावन्न लोक शिर्डी विमानतळावरती आता रिक्रूट झालेत. एटीसी ची मॅनपॉवर सुद्धा आली आहे. प्रश्न आहे की त्या ठिकाणी रनवेचं रिकार्पेटिंग चालू आहे. रिकार्पेटिंगला अजून दोन ते तीन महिने लागतील, कारण नाईट मध्येच ते काम चाललंय, कारण दिवसभरामध्ये जायला यायला अडचण नको म्हणून रात्रीमध्येच रिकार्पेटिंगचं काम चालू आहे. त्यामुळे रिकार्पेटिंगचं काम पुढच्या दोन महिन्यामध्ये संपेल. माझ्या माहितीप्रमाणे मार्च अखेर किंवा एप्रिलमध्ये निश्चितपणे शिर्डी विमानतळाचं नाईट लँडिंग सुरू होईल.
जिल्हा विभाजन झालं पाहिजे याच्या बाबतीतली भूमिका आम्ही गेल्या अनेक वर्षापासून अगदी दोन हजार सोळा सतरा पासून मांडत आलेलो आहोत. आणि दोन हजार चौदा मध्ये आपण जर पाहिलं तर ठाण्यामधून पालघर जिल्हा वेगळा काढला, तर त्याच वेळेला आम्ही मागणी करत होतो की जसं ठाण्यामधनं पालघर बाजूला करतायत, पालघर जिल्हा जाहीर करतायत, तर तसं आपला जिल्हा देखील झाला पाहिजे. आज जिल्हा जसा पाहिला तर सगळी धरणं उत्तरेमध्ये आहेत, विमानतळ उत्तरेमध्ये आहेत, शिर्डी शनी शिंगणापूर दोन्ही देवस्थान उत्तरेमध्ये आहेत. त्यामुळे हा दक्षिणेतली बाजू ही दुर्लक्षित राहिलेली आहे. त्यामुळे दक्षिणेला कुठेतरी प्राधान्य मिळालं पाहिजे आणि नगर जिल्ह्याचं विभाजन विकासाच्या दृष्टिकोनातून झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तुम्ही आता याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहात का?
नाही, आम्ही मागणी सातत्याने करत आलोय आणि उद्याच्या काळात देखील करणार आहोत.
विमानतळाची मागणी केली. हा, विमानतळ आज जसं आता एव्हिएशन मिनिस्टर म्हणून मुरलीधर अण्णा मोहोळ हे एव्हिएशन मिनिस्टर आहेत, त्यामुळे आमची त्यांनी जसं सांगितलं की जागा राज्य सरकारला द्यावं लागते, त्यामुळं आज या जिल्ह्यामध्ये किंवा दक्षिणेमध्ये विशेषतः इथं अनेक जागा सरकारच्या आहेत ज्या पडीक जमिनी आहेत किंवा ज्या शेतीच्या कामाच्या देखील नाहीत, जिथं शेती कुठलं पीक उगत नाही, अशा जमिनी राज्य सरकारने ऍक्विजिशन करावं आणि इथं उड्डाण उड्डाण पूल आपलं एक नवीन उड्डाण मंत्रालयाच्या अंतर्गत एक चांगलं नवीन एअरपोर्ट व्हावं अशी आमची मागणी आहे. महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा याचं माती पूजन आज एक लाल मातीतल्या आकाराचा पैलवान जो देशामध्ये केंद्रामध्ये एक मंत्री म्हणून आज देशभरामध्ये काम करतायत अशा मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते आज करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच या स्पर्धा महाराष्ट्रातल्या आतापर्यंत झालेल्या सहासष्ट स्पर्धा झाल्या आहेत आणि सहासष्टवी मुरलीधर अण्णा मोहोळ यांनीच घेतलेली होती, त्यामुळे सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आहे. त्यामुळे अजून उत्तम कशी होईल, अजून चांगली कशी होईल याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी.